आणि विनोद काका कळंबे आसनगाव यांच्या ठिकाणी सोन्या पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र. सुटला सव्वीस सुटला आणि चौघा दोळा उडायला लागला भर पावसात. सुंदर गाड्या धावतायत, लक्ष द्यायचे. कोणाच्या नशिबे सेमीसाठी जायचा चान्स, कोण होणार सेमीला पात्र? दोघात लढत अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक सव्वीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न आरवी शार्वी सस्ते कासारवाडी यांचा हिंद केसरी के जी एफ आणि हरण्या या गाडीचा एक नंबर लाव जिथे गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सोडा सत्तावीस सोडायचंय तासात नालेले या बाहेरनं, या बाहेरनं या घ्या सत्तावीस लावून घ्या. सत्तावीस मध्ये स्वरांजली पवार कलडू अकोडावर अपसिंगे. दोनला संत बाळा प्रसन्न सो अर्चना शंकर बागल खवासपूरकरांचा पोपट एक्कावन्न एक्कावन्न. तीनला आहे तुझा प्रसन्न गोल ओडिसा वडगाव गायत्री.